नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे, नीट लक्षात घ्या. सध्याच्या पावसाळी आणि ढगाळ वातावरणामध्ये टोमॅटो पिकातील पानं टिकवताना जांतो करप्यापासून आपण कसं संरक्षण केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आपल्याला जर चांगलं उत्पादन पाहिजे तर तीस पस्तीस दिवसापासून आपण साठ दिवसापर्यंत पानं कसे टिकवले पाहिजे, जांतो असेल, करपा असेल, फुलांचं ड्रॉपिंग असेल, यापासून आपण परावृत्त होऊन कशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण एक सातत्याने सुरू असलेल्या पावसातील पस्तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. सेटिंग या ठिकाणी सुरू झालंय. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
शुभम उत्तम आहेर,
शुभम उत्तम आहे, राहणार
राहणार भडाणे, तालुका चांदवड.
भडाणे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर?
पंच्याण्णव अकरा शहाऐंशी तेवीस त्रेपन्न.
आपल्याला डॉक्टर किसानची माहिती कधी आणि कुठून मिळाली होती?
डॉक्टर किसनला तर जसं आम्ही तीन वर्षापासून ओळखतो, पण कधी शेड्यूल नाही घेतलं त्यांचं.
बर,
फक्त यूट्यूबला व्हिडिओ बघून शिमला मिरची बनवली, मागच्या वर्षी टोमॅटोचे प्लॉट बनले. तुमची एकदाच व्हिजिटला झाली, पण आपल्या तिथं नाही झाली, शेजारी झाली, म्हणून त्यांचं बघून आपण यूट्यूबवरून व्हिडिओ पाहून पाहून दोन वर्ष आपल्याला थोडंसं त्याच्यातला अनुभव येत गेला.
शेजारी झाली.
त्याच्यानंतर आपण उन्हाळ्यामध्ये टरबूज लागवड केली, ते तुमचे हो प्रॉपर शेड्यूल घेतलं तुमचं.
टरबूजला शेड्यूल घेतलं, प्रॉपर शेड्यूल घेतल्यावर काय फायदा झाला?
फायदा असा झाला की तुमचं स्वतःचं पण म्हणणं असं होतं की तीस टन माल निघेल टरबूजाचं, तर ते आपला माल सदोतीस टन निघाला टरबूजाचा.
बर, ते दोन टन जास्त निघाला.
हो,
मी बोलल्यापेक्षा दोन टन जास्त निघाला, बरोबर ना काका?
हो.
आपली मार्केटला भेट झाली
मार्केटला भेटले.
मार्केटला, नाशिक मार्केटला
सहा सात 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 किलोचं टरबूज एक बनवला.
सात किलो, साडेसात किलो.
सात आठ किलोपर्यंत झालं चांगलं, पण सरासरी सहा ते सात किलोचे फळ चालते.
आता टोमॅटोचा प्लॉट आहे आपला, सातत्याने लागवडीपासून पाऊस सुरू आहे. आता पस्तीस छत्तीस दिवसाचा प्लॉट आहे, अजून तीस दिवसांनी प्लॉट सुरू होईल, शंभर टक्के सुरू होणार, होणारच तो तो काही विषय नाही.
व्हायला तर पाहिजेच.
पण मग आता ते तीस पस्तीस दिवस इतर शेतकऱ्यांना मी जो सल्ला देणार आहे की इथं आपल्याला एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की चांदवड तालुक्यातला लासलगाव मनमाडचा भाग आहे, म्हणजे रायपूर असेल, भडाणा असेल, इथं मी बऱ्याचशा वेळा आलो, दोन वर्षापासून मला येता आलं नाही. शेतकरी मित्रांनो, तुमची जाहीररित्या माफी मागतो, पण आज हा भडाणे गावातून शुभम आहेर या शेतकऱ्याचा व्हिडिओ देत असताना आज जरी सूर्यप्रकाश दिसतोय, पण सातत्याने मे महिन्याच्या सहा सात तारखेपासून सातत्याने पाऊस सुरू आहे, तसा आजपर्यंत सुरू आहे. म्हणजे ह्या दुष्काळी भागात कधी एवढा पाऊस पाहायला मिळत नव्हता,
पाऊ पाऊस पडायचा, पण टमाट्याच्या लागवडीच्या टायमाला एवढा पाऊस नव्हता पडत.
एवढा नव्हता पडायचा.
ऊन तर म्हणजे चार पाच दिवसापासून ऊन पडायला लागलं आपल्याकडं, नाही तर ऊनच नव्हता.
तुमच्याकडे पाऊस कधी पडायचा मला चांगलं माहिती.
हो. जुने संपून जाईल.
टोमॅटो चालू व्हायला येतो टोमॅटोला सुरुवातीला लागवड करायला अगदी टिपड्यानी पार हाताने ग्लास ग्लासने पाणी ओतायची वेळ हा, मग या वर्षी तर तो थांबतच नाहीये, तरी आपल्याला प्लॉट चांगला बनवून आणि मी शंभर टक्के अजून एक महिन्याने या प्लॉटचा व्हिडिओ देईलच मित्रांनो.
तरी पाऊस येत नव्हता. मागच्या वर्षी तळ्यातून शेवटपर्यंत पाणी दिला मागच्याच वर्षी थांबत.
एक ते एक महिना ते पस्तीस दिवस म्हणजे तीस ते पस्तीस दिवसात हा प्लॉट सुरू होईल. कशा पद्धतीने या प्लॉटचं डेव्हलपमेंट डॉक्टर किसाननी केलं आणि शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने त्या अवलंब केला तो व्हिडिओ मी अजून एक सव्वा महिन्याने तुम्हाला देईल. पण आता आपला व्हिडिओ असा सब्जेक्ट असा आहे की तीस पस्तीस दिवसापासून पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला पानं टिकवण्यासाठी कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅट सिस्टमॅटिक थेरी कशी वापरायची, फुलांची संख्या वाढवून आपल्याला त्या ठिकाणी सेटिंग कसं चांगलं मिळवायचं, त्यासाठी जिथं जिथं शेतकरी मित्रांनो सूर्यप्रकाश मिळायला सुरुवात झाली, सूर्यप्रकाश मिळतोय तिथं पहिला सिस्टमॅटिकचा स्प्रे घेत असताना एकरी दोनशे लिटर पाण्याला, तीनशे लिटर पाण्याला, चारशे लिटर पाण्याला एकरी प्रमाण आहे. ॲमिस्टर ऑप्टी दोनशे मिली किंवा फिलिया चारशे मिली असा एक स्प्रे घेतल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या. दोन दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून प्लॉट पूर्णपणे ट्रेसमधून बाहेर काढायचा आहे. तार छातीपर्यंत वाढली, झेंडा जागेवर थांबलाय, फुलं कमी दिसत आहेत, त्या ठिकाणी एकरी पाच litre four stroke master root kit kilo, master root kit एक किलो किंवा म्हणजे जी क्वांटिटी आहे मास्टर रूट किटची आठशे ग्रॅमची असेल, एक किलोची असेल तर तो रूट किट तुम्हाला घ्यायचा आहे. दोन किलो गूळ तुम्हाला त्यासोबत घ्यायचा आहे आणि ते जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. जर सूर्यप्रकाश चांगला मिळतोय, वापसा यायला सुरुवात झाली तर विषय आहे पहिला स्प्रे तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये फिलिया किंवा ॲमिस्टर ऑप्टीचा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मास्टर रूट किट दोन किलो गूळ आणि गूळ आणि त्या ठिकाणी फोर स्ट्रोक पाच लिटर अशा पद्धतीने चोवीस तास रात्री बारा तास चोवीस तास एक दिवस आणि एक रात्र भिजून ते जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. बुरशीनाशकचा तुम्हाला सिस्टमॅटिकचा स्प्रे गेल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. फुलांची संख्या जास्त मिळवायची, फुलांची संख्या जास्त मिळवायची, फुलांचं सेटिंग झालं पाहिजे, फुलावर कुठल्याही पद्धतीत पिवळेपणा आला नाही पाहिजे, ड्रॉपिंग नाही झालं पाहिजे. दोनशे लिटरला ताक तीन ते चार लिटर, गूळ एक ते दीड किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि मध शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तुम्हाला एक कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना एव्हिसेंट चोवीस ग्रॅम, कवच फ्लो चारशे मिली किंवा वायोगो ऐंशी मिली, मोहिंटोडी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं सेटिंग व्हायला सुरुवात झालेली दिसेल, फळं लिंबू आकाराचे असतील, अशा वेळेस तुम्हाला काय त्या ठिकाणी करायचंय, तिथं तुम्हाला दांडा करपा येऊ नये, झांतोमोनस येऊ नये, फळावर टिपके येऊ नये म्हणून स्पॉट किलर धनकीर्तीचा अडीचशे मिली आणि कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
टोमॅटो पिकामध्ये आत्ता जे दिवस आपल्याकडे शिल्लक आहे, तीस दिवस असेल, पंचवीस दिवस असेल, पस्तीस दिवस असेल, हे जे प्लॉट आहे पुढच्या पस्तीस चाळीस दिवसामध्ये प्लॉट सुरू होणार आहे. तर मग आपल्याला पानं टिकवण्यासाठी झांथोमोनस असेल, करपा असेल, डावणी असेल, त्याचप्रमाणे तुमच्याकडे येणारा खाली बुडाजवळ येणारा जो काही गेरवा आहे त्या गेरव्या संदर्भात देखील मी सांगणार आहे. तिथं तुम्हाला दोन फवारण्या करायच्या, एक आठ दिवसाच्या अंतराने. पहिली फवारणी सिविक एकशे वीस ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, सहा सात दिवस जाऊ द्या, आठ दिवस जाऊ द्या, दहा दिवस जाऊ द्या, मध्ये एक दोन फवारणी करून घ्या. ज्या पद्धतीने मी सांगतोय त्या पद्धतीने मेरिऑन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्या. जिथं मर रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवत असेल, मर रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असेल तिथं शेतकरी मित्रांनो एकरी एक लिटर प्लॅटिनम पाचशे मिली अल्ट्राबॅक एक किलो कॉपर हे जमिनीतून ॲप्लिकेशन देऊन घ्या. चांगल्या फळांची सेटिंग झाली, त्या फळांची फुगवण कशी करायची झपाट्याने, त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून त्या ठिकाणी तो व्हिडिओ बघायला तुम्ही पाठीमागं जा. महत्त्वाचा विषय हा इतका महत्त्वाचा विषय आहे की इथून पुढं आपल्याला पानं कसे टिकवता येतील. शुभम, तुला एक प्रश्न विचारतो, म्हणजे कलिंगडमध्ये किंवा शिमला मिरचीमध्ये यूट्यूब बघून असेल किंवा मला फोन करून काही मार्गदर्शन घेऊन शिमला खूप छान बनवली. आता तर रजिस्टर आहे टोमॅटोचा प्लॉट आणि कलिंगडमध्ये अनुभव आला म्हणून टोमॅटोचा रजिस्टर केला. एकंदरीत तुझ्या वयातील जे शेतकरी मित्र आहेत, आपल्या तरुण वयातील, तुझ्या वयातील, तर शेतकऱ्यांना तू काय सल्ला देईल की खरंच म्हणजे भूल तापा असतील किंवा काही गोष्टी असतील, एकदम एका वाक्यामध्ये काय सल्ला देऊ?
माझं म्हणणं तर असं, इथून मागं पण टमाटे पिकवायचोच आम्ही, टमाटे तर यायचेच, प्रत्येक पीक तर आपल्या हिशोबाने येतच, पण मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. मार्गदर्शन असलं तर आपल्या उत्पन्नातच उत्पन्नात पण वाढ होईल आणि सगळ्याच प्रकारे म्हणजे इतक्या कमी दिवसामध्ये एवढे फुल सेटिंग तर कधीच होत नव्हते आपली. आणि हेच
या वर्षीचं वातावरण विचार करता तर म्हणजे काय, आता तुमच्या आजूबाजूला तुमच्या गावात चार पाच दहा गावामध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला पण माहिती आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पेऱ्यातलं अंतर कधीच म्हणजे असं जास्त राहायचं, पण औंधा चार चार फुटावरच म्हणजे चार चार आपल्या बोटावरच हो पंजाब पुरेपूर निघतो आणि सेट पण होतोय तो.
बोटावरच थांबलंय आणि पंजा पूर्ण निघतोय, सेट होतोय असं.
पहिला आता ते वातावरणानुसार गळून गेला हा खालचा, पण हे पहिले तर आता पुरेपूर सेट होतोय.
हो, नक्की शेतकरी मित्रांनो, आपल्याला पस्तीस ते साठ पासष्ट दिवसामध्ये पानं टिकवण्यासाठी झांथोमोनस करप्यासाठी मी दोन तीन फवारण्या सांगितल्या, ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगितले. तिथं फुलांची संख्या कमी असेल तिथं नीट लक्षात घ्या, तीस पस्तीस चाळीस दिवस असेल तिथं फुलांची संख्या कमी असेल, सेटिंग कमी असेल तिथं तुम्ही एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान देऊन घ्यायचं. दोन दिवसानंतर फवारणी करायची. ताक दोनशे लिटरला तीन किलो, तीन लिटर, तीन किलो, तीन लिटर काही घ्या, किलो घ्या, लिटर घ्या. त्या ठिकाणी गूळ एक ते दीड किलो आणि दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि मध शंभर ग्रॅम, शंभर मिली घ्या, शंभर ग्रॅम घ्या. अशा पद्धतीने फवारणी केली तर खूप फुलांची संख्या दिसेल आणि खूप चांगलं सेटिंग होईल.
सांगायचं तात्पर्य एकच की तीस ते पन्नास साठ दिवसापर्यंत पानं टिकवले तरच टोमॅटोचे पैसे तुम्हाला हातामध्ये मिळणार आणि तुमचा प्लॉट त्या ठिकाणी जिवंत राहील. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.